द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला, लेखणीला वेदनेची जाण दे रे विठ्ठला. द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला, लेखणीला वेदनेची जाण दे रे विठ्ठला. तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, तू भले देऊ नको पोटास माझ्या भाकरी, पण भुकेशी झुंजण्याचे त्राण दे रे विठ्ठला. द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला. ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली. आपण सगळेजण हाल अपेष्टातून वर आलेलो असतो, पण पुढे काय काय विसरायला होतं. तसं होऊ नये की ज्या गरिबीने उरी जाणीव तेवत राहिली, त्या गरिबीचा मला अभिमान दे रे विठ्ठला. जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, जे युगांपासून काहीही कधी ना बोलले, त्या मुक्या ओठास स्फूर्ती गान दे रे विठ्ठला. फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, फक्त हंबरड्यांकडे धावू नये काळीज हे, घुसमटीही ऐकणारा कान दे रे विठ्ठला. द्यायचे एवढे वरदान दे रे विठ्ठला.
वा वा.
काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, काय कामाचा गड्या कंठातला हा हुंदका, त्यापरी डोळ्यांमध्ये आव्हान दे रे विठ्ठला. द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला.
वा वा.
आणि या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा, सगळेजण जे आपण वाळवंटात जी ओल संपत चाललेली आहे, या तहानेच्या तटावर मृगजळांना एकदा आसवांचे शुभ्र गंगा स्नान दे रे विठ्ठला.
हा हा हा.
द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला. आणि शेवटचं मागणं सगळ्यांच्या वतीने की मी कुठे म्हणतो मला दे अढळपद गगनातले. ध्रुवबाळाची गोष्ट आपल्याला माहिती आहे. हक्काचं एक स्थान पाहिजे म्हणून त्यांनी ताऱ्याचं ते ती जागा जी मागितली अढळ, पण तेवढंही नाही लोकांसाठी की मी कुठे म्हणतो मला दे अढळपद गगनातले, माणसांच्या काळजातच स्थान दे रे विठ्ठला.
वा वा वा.
द्यायचे तर एवढे वरदान दे रे विठ्ठला. धन्यवाद.